नमस्कार ड्रायव्हर भावांनो, तुम्हाला वाटत असणार शुभांगी ताई गाडीमध्ये कसे काय, तर आज चला म्हणलं लय दिवस झाले बोर होत होते म्हणून मी निघाले बँगलोरला. आणि तसंच आमच्या टाकीतलं आता म्हणलं नगरमध्ये पण डिझेल भरायचंय आणि इथं भरायचे, त्यामुळं आमच्याच गावात आम्ही दहीगावात मस्त डिझेल भरलं. आणि आजू आहे ना डिझेल भरायला थांबला होता. मग बघा बरं आमच्या दहीगावचा पंप छान आहे का हो मित्रांनो. आमची इथं खूप स्वच्छता ठेवतात बरं का. आणि ही आमची राणी कशी दिसते, छान वाटते का? मी पूर्ण नाही दाखवला. ते आजू डिझेलवाल्या संग बोलतो, डिझेलवाला म्हणतो बापरे एवढ्या लांब जाता का हो तुम्ही? हो हो म्हणलं जातो जातो. तर मग त्यानंतर मग मी पण तुम्हाला मित्रांनो दाखवत होते की बाबा माझं पण. त्यानंतर मामांना दिले ते आम्ही पैसे मोजायला. मामांना काय मोजता येईना, तर ते पोरं म्हणले चला मामा आम्ही मी मोजून देतो. मग मोजता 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 मग गेला वेळ निघून असा छानपैकी. त्यानंतर मग आजू बोलत होता त्या मित्रांना, कोण कोण आले होते काय माहिती, बरेच मित्र होते. त्यानंतर मी गाडीतच बसले होते. हे बघा बरं झोपले होते, झोपेतनं उठले मस्त मस्त म्हणलं चला आजू म्हणलं जेवायला. मला जेवायचंच नव्हतं, तोंड वगैरे सुजलं होतं, पण तरी पण चला म्हणलं थोडं थोडं लाईट लाईट खाऊया. मग आम्हाला त्यांनी दिली बाबा फॅमिलीसाठी रूम असते ती रूम दिली. मग मस्त असं काय काय जेवण आहे बघा बरं, पनीर मस्त रोट्या वगैरे.